नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मुलांमध्ये भांडणे सुरू असताना ती सोडवण्यासाठी गेलेल्या आजोबांना मारहाण करण्याचा प्रकार समोर आला आहे. तर दुसऱ्या तक्रारीत मुलांनी वडिलांना मारहाण करून जखमी केल्याचं म्हटलंय. याबाबत अरुण गायकवाड यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी रोहित थोरात, सुनील थोरात आणि प्रथमेश थोरात यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार लोहियानगरमधील गल्ली नंबर 1 मधील रोडवर बुधवारी सायंकाळी 4:15 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा नातू तुषार गायकवाड आणि रोहित थोरात यांच्यात भांडणे चालू होती. ती पाहून अरुण गायकवाड हे भांडणे सोडवण्यासाठी गेले तेव्हा रोहित थोरात याने फिर्यादींना तू मध्ये का येतो असे म्हणून त्याच्या हातातील ठणक वस्तू फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. तसेच प्रथमेश आणि सुनील थोरात यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याविरोधात प्रथमेश थोरात याने खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी सागर गायकवाड, साहिल गायकवाड, भारत गायकवाड, तुषार गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीचा भाऊ रोहित थोरात आणि तुषार गायकवाड यांच्यामध्ये भांडणे चालू होती. ही भांडणे सोडवण्यासाठी फिर्यादीचे वडील सुनील थोरात हे गेले. ते भांडणे सोडवून घरी जात असताना सागर गायकवाड आणि इतरांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फरशी आणि सिमेंट ब्लॉकने फिर्यादी त्यांच्या वडिलांना डोक्यात, पाठीवर मारून जखमी केले. पोलीस हवालदार एल पले तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.